Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. बातमीपत्र बार्शी तालुक्यातील गौडगावमधील बातमीपत्र आहे पंच्याहत्तराव्या वाढदिवसाबद्दल. माननीय श्री प्रभाकर गणपतराव भड सर यांचा दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी अमृत महोत्सव वाढदिवस साजरा करण्यात आला. सरांचा जन्म एक जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाला. गौडगाव, तालुका बार्शी येथे एका खानदानी शेतकरी कुटुंबात सरांचा जन्म झाला. सरांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण गौडगावमध्येच झाले. महाविद्यालयीन शिक्षण दयानंद महाविद्यालय सोलापूर व शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे झाले. गौडगाव सारख्या ग्रामीण भागातून येऊन त्यांनी शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज या संस्थेत शैक्षणिक सेवा बजावली. रामलिंग विद्यालय, सदाशिवराव माने विद्यालय अकलूज, अकलूज महर्षी शिक्षणराव मोहिते पाटील विद्यालयात सहशिक्षण व स मा विद्यालय पर्यवेक्षक मोहिते पाटील महाविद्यालय संग्राम नगर येथे मुख्याध्यापक म्हणून सेवा केली. सन दोन हजार एक मध्ये स्वतंत्र दिन समारंभात आर एस पी विद्यार्थ्यांचे उत्कृष्ट संचालक केल्याबद्दल संस्थेच्या वतीने त्यांना संस्था अध्यक्षांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. सर सेवानिवृत्त झाल्यानंतर आपली माती, आपली माणसं यांच्याविषयी वाटणारी ओढ, जिव्हाळा कारणास्तव आपल्या गावी गौडगाव येथे स्थायिक होणे पसंत केले. सध्या सरांनी शेती, सामाजिक कार्यात स्वतःला गुंतवून घेतले आणि खरंच आयुष्य जगला यापेक्षा कसा जगला याला जास्त महत्त्व आहे. श्री लक्ष्मी प्रतिष्ठान, माय विलेज ग्रुप यांच्या माध्यमातून सर सामाजिक सेवा बजावत असतात. कोविडच्या काळात आरोग्य सेवा बजावणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात सेवकांचा सन्मान, निर्धार व वृद्ध कुटुंबांना किराणा साहित्य वाटप, वृक्षारोपण, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान, कामगार दिनाचे औचित्य साधून सफाई कामगार व ग्रामपंचायत लिपिक यांचा सत्कार, सहारा वृद्ध आश्रमात या ठिकाणी दरवर्षी जेवण देत असतात. असे विविध सामाजिक उपक्रम ते राबवत असतात. त्यानंतर गौडगावमधील ग्रामस्थांनी सरांना आपणास उदंड आयुष्य लाभो, उर्वरित आयुष्य सुखाचे समृद्धीचे जावो अशा शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ग्रामस्थ संपत भड, विजय भड, दीपक भड, रमेश भड, सुरेश भड, बापू बागल साहेब, बंडू पाटील, डॉक्टर जीवन, मोहन भडसर, भैया मगर, आबा काकडे, अरविंद भड, संजय भडसर, बाबा भड उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल गुरव, D R news.